नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विधानसभा निवडणुकीआधी महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना जाहीर केली. ही योजना भलतीच यशस्वी ठरली. राज्यामध्ये मोठा प्रतिसाद या योजनेला मिळाला. जसा या योजनेला प्रतिसाद मिळाला तसा लाडक्या बहिणींनी महायुतीच्या पदरातही भरभरून मते टाकली. महायुतीनं रेकॉर्ड ब्रेक विजय संपादित केला. निवडणुका झाल्या, नवं सरकार सत्तेवर आलं, त्यानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे कधी जमा होणार असा प्रश्न विरोधक विचारत होते. शिवाय लाडक्या बहिणींच्या आपला हप्ता कधी जमा होणार याकडे लक्ष लागलं होतं. त्याचं उत्तर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिलंय. शिवाय हे पैसे कोणाच्या खात्यात जमा होणार आहेत हेही फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. जनतेने आम्हाला जनादेश दिला आहे, तो तुम्ही स्वीकारा असं देवेंद्र फडणवीसांनी सुरुवातीलाच सांगितलंय. गेल्या 30 वर्षात एवढा मोठा विजय कोणालाच मिळाला नाही असंही ते म्हणाले. या विजयामुळे आमची जबाबदारी वाढली आहे. निवडणुकीत आम्ही जी आश्वासने दिली आहेत ती आम्ही पूर्ण करणार आहोत, त्यापासून आम्ही मागे हटणार नाही असंही फडणवीसांनी यावेळी स्पष्ट केलंय. शिवाय ज्या योजना जाहीर केल्या आहेत त्या कधीही बंद करणार नाही असंही आश्वासन त्यांनी यावेळी दिलंय. विशेष म्हणजे लाडकी बहीण योजनेबाबत फडणवीस काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. त्यानुसार फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेचा उल्लेख केलाय. लाडक्या बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता आम्ही हिवाळी अधिवेशन संपल्यावर त्यांच्या खात्यात टाकणार असल्याचं फडणवीस यांनी जाहीर केलंय. नागपूर येथे होत असलेलं अधिवेशन 21 डिसेंबरपर्यंत चालणार आहे. त्यामुळे 21 डिसेंबरनंतर हा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होईल असं फडणवीसांनी स्पष्ट केलंय. DSNews24साठी अश्विनी पुरी, नागपूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.